छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कुंभारगाव येथे बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना खासदार बळवंत वानखडे यांनी बुद्ध विहारासाठी दिलेल्या निधीमुळे गावाच्या विकासाला गती मिळाली. यामुळे बुद्ध विहारांमध्ये library, U P S C, M P S C, धम्मपठण हे कार्यक्रम राबवण्याचा संकल्प जाहीर करण्यात आलाय. बुद्धविहार मंदिर नसून ते ज्ञान केंद्र बनलं पाहिजे, असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. बुद्धाचा विचार जगाला प्रेरक असून भारताला आणि मानवाला दुःखतेचा मार्ग आहे. त्या मार्गाने गेल्यामुळे येथे विद्यार्थी विद्वान होतील, माणसे बुद्धिमान होतील, धनवान होतील, लोक गुणवान होतील आणि लोक गुण गातील. म्हणून बुद्धाच्या मार्गाने चला, असा मान्यवरांनी एकमत व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित बळवंत वानखडे, रजाणे, रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे आदी मान्यवर उपस्थित.
या आपल्या आदर्श महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन. या कुंभारगाव पारडी नगरीमध्ये महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धाचं रूप हे स्थापित करण्यात आलेलं आहे आणि खरोखर हा जो क्षण आहे आणि नववर्षाच्या पूर्वसंध्येला आणि नववर्षाच्या स्वागतासाठी आणि संपूर्ण हे गावामध्ये मंगलमय मैत्री निर्माण व्हावी आणि प्रचंड अशी मानवजातीसह संपूर्ण सजीव जातीवर करुणा निर्माण व्हावी, हा एक संकल्प या कुंभारगाव पारडी नगरीतील सर्व भीम अनुयायी, उपासक, उपासिका यांचा जो हा उपक्रम आहे, खरोखर फारच असा कौतुकास्पद आहे.
आज कुंभारगाव नगरीमध्ये जे खासदार बळवंत वानखडे यांनी विहाराला जे योगदान दिले, याला स्वरूप दिलं आणि बुद्धमूर्तीसुद्धा इथं स्थापित झालेली आहे. दी ऑफ रिलिजन, खरा धर्म धर्मग्रंथात नसून तो आचरणात आहे. बुद्ध भारताचा भूमिपुत्र जगात गेला आणि लोक तिथले बुद्धिवान झाले, धनवान झाले, गुणवान झाले, शीलवान झाले आणि यामुळे जग हे बुद्धाकडे वळत आहे. म्हणून भारतातल्या सर्व बौद्ध उपासक तथा उपासिका आणि नागरिकांनी बुद्धाचा विचार स्वीकारा. कारण की बुद्ध हे मंदिर बनवू नका देऊ, याला मंदिराचा दर्जा देऊ नका, याला विद्या केंद्र बनवा. इथं U P S C, M P S C class विद्यार्थी चालवा, इथं धम्मपठण करा, इथं मोठी लायब्ररी लावा. कारण की बुद्ध त्याच्यामध्ये जिवंत आहे. बुद्ध बुद्ध मूर्तिरूपी जिवंत आहे, पण बुद्धाचा विचार जिवंत ठेवणे ही काळाची गरज आहे. जोपर्यंत बुद्धाचा विचार जिवंत माणूस मेल्यासारखा आहे. कारण की जो लोक इतिहास नहीं पढ़ते वो इतिहास बदल नहीं सकते, जो इतिहास पढ़ते हैं वो इतिहास बदल सकते हैं. मनाचं, कायाचं, वाचेचं जे तत्वज्ञान आहे, दुःखातून मुक्ती तत्वज्ञान आहे, हे तथागत बुद्धाच्या रूपामध्ये तथागत बुद्धाच्या मार्गामध्ये आहे. म्हणून हा मार्ग बुद्ध आणि धम्म असो, बाबासाहेब आंबेडकरांचं जीवनचरित्र असो किंवा तथागत बुद्धाचा हा मार्ग असो, जो पंचशिलापासून तर अष्टशिला, अष्टशिलापासून आर्य अष्टांगिक मार्गापर्यंत त्याचं मनन चिंतन झालं पाहिजे, तरच या विहारातून विद्वान निर्माण होतील, या विहारातून धनवान निर्माण होतील, गुणवान निर्माण होतील, बुद्धिमान निर्माण होतील, एवढंच बोलतो. आणि
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.